नमस्कार, मी काशीनाथ गोरले कोकणातून. कोकणात रिफायनरीचं संकट आलं होतं आणि आंदोलन करून त्याला आम्ही विरोध केला होता. कोकणातल्या माणसांनी जोरदार प्रतिकार केला होता आणि त्यावेळी त्या बातम्या किंवा कोकणातला निसर्ग असो, कोकणातले डोंगर, नदी नाले, कोकणातल्या भाज्या फळभाज्या ह्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे मी चॅनल चालू केलं होतं. परंतु आज वेगळ्या पद्धतीने मला बोलावं लागतंय आणि बोलणं भाग पडतंय. आजपर्यंत मी सहसा अशा विषयावर कधीही बोललेला नाहीये, पण आज मला जबरदस्तीने बोलावं लागतंय. याचं कारण आज महाराष्ट्रात हिंदी भाषा आक्रमण करते. मला एकच विचारायचंय, ही हिंदी भाषा कशासाठी? आधी एक तर त्या मुलांचं दप्तर ओझं झालंय, ते कमी करण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयत्न करत आहोत आणि त्याच्यातच हे आणखी मोठं ओझं त्यांच्या पाठीवर लादण्याचा हा जो प्रयत्न आहे हा कशासाठी? मला एकच वाटतंय, ही लोकशाही आहे आणि लोकांना जे वाटेल ते झालं पाहिजे, लोकांना पाहिजे ते दिलं पाहिजे, पण लोकांना नको ते तुम्ही का देताय? आज असे कित्येक प्रकार आहेत. तिकडे वाढवण बंदर आहे, तिकडे अणुऊर्जा आहे, आमचा रिफायनरी प्रकल्प आहे. लोकांना नकोय. लोकांना माहित आहे की आमचं सुख किंवा आमचा विकास कशात आहे. हे सगळं लादून तुम्ही तुमचा विकास करताय, आमचा विकास नाही करताय. तुम्ही त्याच्यात तुमचा स्वार्थ साधताय. पहिलीपासून हिंदी भाषा का हे जर विचारायचं झालं, लिपी काही वेगळी नाहीये. आमच्या पहिलीतली मुलं हिंदी बोलतात, मग त्यांना हिंदीची जोर जबरदस्ती का? आज मी माझं उदाहरण सांगतो. मी पाचवीपासून हिंदी शिकलो, पण आज मी चांगल्या प्रकारे हिंदी बोलू शकतो, हिंदी लिहू शकतो. काय त्याच्यात कठीण आहे? मग तुम्ही जोर जबरदस्ती का करता? मला ह्या विषयावर एकच म्हणायचंय की मराठी ही आमची माय माऊली आणि मराठी या माय माऊलीला तुम्ही सवत आणताय आणि ती सवत आणून हळूहळू हळूहळू आमच्या मराठी माय माऊलीला महाराष्ट्रातून हद्दपार करायचंय. कारण तुमचा स्वार्थ आहे तो. महाराष्ट्राबद्दल तुमच्या मनात असलेला दुस्वास आज उफाळून येतोय, हा आम्हाला प्रत्येक गोष्टीत दिसतो. तुम्ही हिंदी आणायची आणि परप्रांतीयांना इथे मदत करायची. महाराष्ट्रात त्यांचा भरणा मोठा झालेलाच आहे.
कारण ते जे परप्रांतीय येतात त्यांना मराठी भाषा येत नाहीये. त्या ज्या इथे बँकेत येतात, कुठेतरी अधिकारी होऊन येतात, त्यांना मराठी भाषा समजत नाही. मग त्यांना ती समजली पाहिजे. मग सगळी लोक जर हिंदीत बोलली तर या अधिकाऱ्यांची, परप्रांतातून आलेल्या अधिकाऱ्यांची गोची होणार नाही. हेच तुमचं ठाम मत आहे, पण आम्हाला ते नकोय. हे जे परप्रांतीयांचं आक्रमण आहे हे हळूहळू कमी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी मराठी माणूस प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्नाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी आज मराठी माणूस जागृत झालेला आहे. तुम्ही जी हिंदी भाषा आणताय ती सवत म्हणून आणणार, उद्या तिचे लाड करणार, मराठी भाषेला हळूहळू मागे ढकलणार आणि मग हिंदी आमच्या मानेवर बसवणार. पण आमच्या मराठी भाषेची संस्कृती काय? आमची मराठी भाषा म्हणजे काय? आम्ही एक शब्द बोललो तर त्याच्यातून पाच अर्थ काढू शकतो, अशी आमची लवचिक वळणारी भाषा आहे, ती आम्ही सोडणार नाही. आज आमच्याकडे कामवाली करते, काम करते, एक कामवाली भाषा म्हणून आज आमच्याकडे काम करते. इंग्रजी भाषा आम्ही कामासाठी वापरतो, तिला मी कामवाली भाषा म्हणतो आणि कामवालीच आहे ती. पण आमच्या काही लोकांनी आपली मुलं कामवालीच्या ताब्यात दिली आहेत. अरे बंद करा ते, काय गरज आहे? मराठी शिकून माणूस कुठच्याही उच्च पदापर्यंत जाऊ शकतो, कुठचंही पद भूषवू शकतो. त्याला इंग्रजी आलं असं नाही, यायला हवं असं नाही. तुम्ही त्या मुलाकडे लक्ष द्या, मुलावर चांगले संस्कार करा, त्याच्याकडून अभ्यास करून घ्या. कशाला नको तो ताण डोक्याला करून घेताय? तुमच्या या वागण्यामुळे आज मराठी शाळा बंद पडतायत, मुंबईतल्याच नव्हे कोकणातल्या सुद्धा. त्याचं काय करायचं या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे आणि तो विचार लवकरात लवकर झाला पाहिजे. तुम्हाला माहित आहे, आमच्या मराठीमध्ये एक गावठी भाषेत म्हण आहे, आगासली ती मागासली, पाठसून इली ती मराठी माणसा समजती राहिली. आणि तोच प्रकार तुम्ही मराठीचो करणार आहात, हिंदी भाषेका पुढे नेणार आहात आणि नंतर मराठी भाषेला हळूहळू हळूहळू मागे सरकवणार आहात.
आम्ही असं होऊ देणार नाही. मी संपूर्ण मराठी लोकांना, सर्वत्र मराठी लोकांना एक नम्र विनंती करतोय, आपण प्रत्येक ठिकाणी आंदोलन केलं पाहिजे, मराठी भाषेच्या विरुद्धाचा उठाव केला पाहिजे. मला एक कळत नाहीये, शेटजीने सांगितलं म्हणून आमचे पुढारी आपल्या माय माऊलीला हात धरून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. आज ही गोष्ट मुख्यमंत्री मराठी आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री मराठी आहेत, त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्ही अजून या महाराष्ट्रातून जेवढे जेवढे मराठी आमदार खासदार निवडून दिले ते झोपलेत का? त्यांना मराठीचं महत्व कळत नाहीये का? की त्यांनी नुसती खुर्चीला ऊब द्यायची आणि खुर्चीला ऊब देऊन आज मनमानी कारभार करून उद्या ज्यावेळी इलेक्शन येईल त्यावेळी पैसा ओतून ईव्हीएमचा घोटाळा करून निवडून यायचं आणि पुन्हा आपल्या लोकांवर दादागिरी करायची. आपली लोक सुद्धा त्याच पद्धतीनं त्यांच्या मागे लागतात. सोडा हे कारनामे, उद्या आपल्या सर्वांना हे भोगावं लागणार आहे. आणि आपल्या अगोदर जे हे मराठीचा आज दुस्वास करतायत ते हे जिवंतपणी सगळं भोगणार आहेत. जिवंतपणी नरक यातना त्यांना भोगाव्या लागतील. कारण ह्या माय मराठीने काय आपल्याला दिलंय हे साधू संतांनी सांगितलंय. आपण या गोष्टीचा विचार करायला नको का? मग मराठी माणसा तू जागा हो, जागा हो, या गोष्टीचा विचार कर, महाराष्ट्र वाचव, मराठी भाषा वाचव. आणि त्याच्यातूनच या सगळ्या पुढाऱ्यांना हे जे आपल्यावर आज हक्क गाजवायला पाहतायत त्यांना विरोध करायला शिक, तरच तुझा, तुझा तरणोपाय आहे. नाहीतर या महाराष्ट्रात राहून उद्या आपल्याला हे सगळं काही सहन होणार नाही. आपण दुसऱ्याच्या आधिपत्याखाली जाऊ आणि नको त्या नरक यातना भोगत राहू. ही संस्कृती, ही या देवदेवता आपल्याला माफ करणार नाहीत. तेव्हा विचार करा. धन्यवाद.